नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला ब्रोकोलीच्या तीन रेसिपी दाखवणार आहे, अगदी झटपट होणाऱ्या आणि तुम्ही मुलांच्या टिफिनला किंवा कुणालाही टिफिनला द्यायचे असेल तर त्याच्यासाठी सुद्धा वापरू शकता किंवा घरी खाण्यासाठी सुद्धा तुम्ही ह्या झटपट रेसिपी बनवू शकता. तर त्या काय काय आहे तर त्याकरता व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे ब्रोकोली लागणार आहे. तर इथे मी ब्रोकोली घेतली आहे, तर ते आपल्याला अशा पद्धतीने कापून घ्यायची आहे. तर त्याचे कसेही तुम्ही तुकडे करू शकता, छोटे मोठे कसेही तुकडे करू शकता. तर पहिली आपली रेसिपी कुठली आहे तर इथे आपल्याला दही दही ब्रोकोली बनवायची आहे. तर ती कशी बनवायची तर त्याकरताच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला कळेल की कशी बनवली आहे. तर आता तुम्ही याचे जे कोवळे कोवळे दांडे आहे ना ते सुद्धा आपल्याला घ्यायचे आहे आणि त्याचे आपल्याला फुलं हे कापून घ्यायचे आहे. छोटे मोठे तुम्ही कशाही पद्धतीने ते कापून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी इथे ही ब्रोकोली कापून घेतलेली आहे. तर माझे नुकतेच आता दहा हजार सबस्क्रायबर सुद्धा झालेले आहे. तर माझे व्हिडिओ जरा बऱ्यापैकी आता लोक बघत आहे, तर प्लीज जास्तीत जास्त लोकांनी माझे व्हिडिओ ब बघत असाल तर जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा, म्हणजे सगळ्यांपर्यंत माझे हे पौष्टिक आणि हेल्दी असे रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. तर आता जी ब्रोकोली आपण कापून घेतली आहे ना तर ती आपल्याला गरम पाण्यात टाकायची आहे. तर गरम पाण्यात टाकल्यामुळे काय होतं की त्यामध्ये जे भाज्या असतात ना आपल्या, त्यावर भरपूर असे जंतुनाशक फवारे मारलेले असतात, औषधं मारलेले असतात आणि ते आपल्या पोटात जर गेले तर ते हानिकारक असतात. म्हणून आपल्याला कधी पण फ्लावर ब्रोकोली ज्या भाज्या असतात ना अशा त्या कधी पण गरम पाण्यात, मिठाच्या पाण्यात तर एक दहा मिनिटं भिजत ठेवायच्या, म्हणजे त्यातले जंतुनाशक फवारे असतात ना ते नाहीसे होतात, म्हणजे बऱ्याचपैकी कमी होतात. आता जी भाजी आपण दहा मिनिटं ठेवली होती ना पाण्यात, मिठाच्या पाण्यात भिजत, तर ती त्यानंतर काढून थंड पाण्याने मी एक पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि एका कढईत पाणी उकळायला ठेवल, त्यावर चाळणी ठेवली आणि त्यानंतर ती आपल्याला एक पाच मिनिटं फक्त वाफवून घ्यायची आहे. तर अशी केल्यामुळे काय होतं की त्याचा कलरही जशाच्या तसा राहतो आणि भाजी शिजायला पण जास्त वेळ लागत नाही आणि त्यामध्ये तुम्हाला पाण्याची गरज सुद्धा लागणार नाही. फक्त चाळणीवर आपल्याला ही भाजी वाफवून घ्यायची आहे. आता इथे मी एक कढई घेतली आहे, त्या कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल टाकलेला आहे आणि त्यामध्ये एक चमचा बटर टाकलेला आहे. एक चमच्याच्या आसपास हे बटर असेल. तर बटरमुळे काय होतं की ब्रोकोलीला स्वतःची अशी काही चव नसते ना, तर बटर टाकल्यामुळे त्याची चवही वाढेल आणि ती खायलाही खूप छान लागते. आता त्यामध्ये आपल्याला मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचे आहे अर्धा अर्धा चमचा आणि इथे मी दोन हिरव्या मिरच्या आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या ह्या कापून घेतलेल्या आहे बारीक, तुम्ही ठेचून सुद्धा टाकू शकता. आता या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. चांगल्या तळल्यानंतर इथे एक कांदा घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकायचा आहे. तर इथं कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे यामध्ये.
आणि ही फोडणी केल्यानंतर थोडासा गॅस कमी करायचा आणि त्यावरच आपल्याला ही फोडणी भाजून घ्यायची आहे. त्यानंतर एक कांदा टाका, कांदा टाकल्यानंतर एक टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि टोमॅटो सुद्धा आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा, एक मिनिटभर परतवून घ्यायचा. थोडासा मऊ झाला की आपल्याला त्यानंतर आपल्याला त्यामध्ये दही घालून घ्यायचं आहे. तर ही फक्त खूप कमी मसाल्यात होणारी भाजी आहे आणि झटपट होणारी अशी भाजी आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि करायलाही खूप सोपी आहे. तर इथे मी चार चमचे दही घेतलेलं आहे. खूप आंबट असं दही घ्यायचं नाही आपल्याला, इथे कमी आंबट दही घ्यायचं आहे. बऱ्याच ज्या लोक हॉटेलला ग्रेव्ही बनवतात ना, तर अशा प्रकारे त्यांच्या प्रत्येक ग्रेव्हीमध्ये दही दही टाकलेलं असतं, म्हणूनच त्या ग्रेव्हीची टेस्ट अशी वेगळी लागते. तुम्ही जसे आता मी इथे कांदा टोमॅटो चिरून टाकले ना, तर त्याऐवजी तुम्ही त्याची ग्रेव्ही करून सुद्धा तुम्ही या भाजीमध्ये टाकू शकता. आता आपल्याला हे दही थोडं परतवल्यानंतर एक त्यामध्ये मसाले टाकायचे आहे काही आपल्याला. तर इथे मी अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा कोल्हापुरी मसाला आणि अर्धा चमचा जिरा पावडर. तर कोल्हापुरी मसाला मी बनवलेला आहे, त्याचा व्हिडिओ लवकरच अपलोड होणार आहे होणार आहे चॅनलवर, तर तो तुम्ही नक्की बघा. आता यामध्ये थोडंसं आपल्याला एक अर्धा कप पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. तर एक पाच मिनिटं शिजवून घ्यायचा आणि मधून मधून चेक करत राहायचं आणि अशा प्रकारे मसाल्याला तेल सुटलं पाहिजे, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही डायरेक्ट जर भाजी टाकली ना तर त्याला असा कलर येणार नाही, म्हणून थोडंसं पाणी टाकून मसाला शिजवून घ्या, म्हणजे तेल छान सुटतं भाजीला. आणि आता जी आपण भाजी वाफवून घेतली आहे ब्रोकोली ना, ती आता ह्या मसाल्यांमध्ये टाकून घ्यायची आहे. आणि त्यामध्ये आपल्याला एक चमचा गूळ टाकायचा आहे, म्हणजे इथे मी गुळाची पावडर टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं. गुळाच्या पावडरमुळे काय होतं की ब्रोकोलीला थोडासा असा उग्रटपणा असतो, त्याला चव नसते ना, म्हणून थोडासा गूळ टाकला ना, गूळ आणि बटर मात्र नक्की टाकून घ्या. बटर नसेल तर बटरच्या ऐवजी तुम्ही तूप सुद्धा इथे वापरू शकता. थोडंसं तेल किंवा तूप तुम्ही यामध्ये वापरू शकता किंवा नुसते तुपात सुद्धा ही भाजी खूप छान होते. झाकण ठेवून मी एक पाच मिनिटं फक्त वाफवून घेतली आहे. खूप जास्त वेळ शिजवायची नाही, कारण ऑलरेडी आपण ही भाजी वाफवून घेतली होती, त्यामुळे याला जास्त वेळ लागत नाही. अशी तुम्हाला जर डब्याला द्यायची असेल तर तुम्ही ही रात्रीची सुद्धा भाजी वाफवून ठेवू शकता आणि सकाळी पटकन करू शकता. अगदी पाचच मिनिटात भाजी तयार होते. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. तर अशा प्रकारे आपली ब्रोकोलीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही भाकरी बरोबर, भाजी बरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. अतिशय सुंदर भाजी लागते, अगदी हॉटेलसारखीच भाजी ही इथे तयार झाली आहे आपली. आता दुसरी आपली रेसिपी आहे तर व्हाईट सॉस ब्रोकोली अशी ही रेसिपी मी बनवणार आहे. तर ही अतिशय सुंदर लागते खायला. तर त्यासाठी इथे मी पाव किलो ब्रोकोली घेतली आहे, एक गाजर घेतले आहे, एक वाटी मटार घेतलेला आहे आणि एक छोटी वाटी कॉर्न घेतलेले आहे. तर तुम्ही यामध्ये बीन्स पण टाकू शकता, म्हणजे फरसबीसुद्धा टाकू शकता, तुमच्याकडे असेल त्या भाज्या तुम्ही या यामध्ये अजून ॲड करू शकता. आता ह्यासुद्धा आपल्याला पाच मिनटं वाफवून घ्यायच्या आहे. ब्रोकोलीसुद्धा त्याच पद्धतीने मी मिठाच्या पाण्यात भिजत ठेवली होती. आता ह्या खूप जास्त आपल्याला भाज्या शिजवायच्या नाही, मात्र फक्त एक पाच मिनटं फक्त त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ह्या शिजवून घ्यायच्या आहे. आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये आपल्याला बटर टाकायचं आहे. तर दोन चमचे बटर टाकलेलं आहे आणि एक चमचा तेल टाकलेला आहे. एक चमचा आल्याचा किस आलं किसून टाकलेला आहे आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकलेल्या आहे. हे दोन्ही तुम्ही दळून सुद्धा टाकू शकता. आता हे तेलामध्ये छान असं तेलात आणि बटरमध्ये छान तळून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे मसाले आपल्याला खूप जास्त भाजायचे नाही, ह्या भाजीसाठी खूप जास्त मसाले परतवायचे नाही. एक मोठा कांदा घेतलेला आहे, एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. इथे मात्र आपल्याला कांद्याची ग्रेव्ही वगैरे अजिबात करायचा नाही, कापूनच कांद्याचा वापर करायचा आहे यामध्ये आपल्याला. आता कांदा सुद्धा आपल्याला फक्त मऊ होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ असा गोल्डन ब्राऊन वगैरे असा अजिबात करायचा नाही. आणि आता ह्या वाफवलेल्या भाज्या आहे ना त्या यामध्ये आपण टाकून घेऊया. ही सुद्धा खूप झटपट होणारी भाजी आहे आणि चवीला तर खूप अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा म्हणजे तुम्हाला कळेल आणि करायला तर खूपच सोपी आहे. आता ह्या भाज्या टाकल्यानंतर एक मिनिटभर मसाल्यामध्ये परतवून घ्यायचं आणि त्यामध्ये नंतर आपल्याला इथे कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे दोन चमचा. कॉर्नफ्लॉवर म्हणजेच याला मक्याचं पीठ म्हणतात किंवा मक्याचं सत्व सुद्धा म्हणतात. म्हणजे जे मक्याचं पीठ आपलं नॉर्मल असतं ना ते नसतं, हे सत्व काढलेलं असतं, त्याला कॉर्नफ्लॉवर म्हणतात. तर बऱ्याच लोकांना कॉर्नफ्लॉवर काय आहे हे माहीत नसतं. दोन मिनिट हे मी कॉर्नफ्लॉवर भाज्यांमध्ये परतवून घेतलं आहे. त्यानंतर एक ग्लास यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर दूध हे आपल्याला नॉर्मल टेम्परेचरचं टाकायचं आहे, उकळलेलं दूध यामध्ये टाकायचं नाही, नॉर्मल टेम्परेचरचं असतं ना ते टाकायचं आहे. इथे मी काळी मिरी पावडर टाकली आहे अर्धा चमचा. तर ही थोडीशी जास्त झालेली आहे माझ्याकडून, तर इथे फक्त पाव चमचा काळी मिरी पावडर टाका. अर्धा चमचा ऑरिगॅनो टाकलेले आहे आणि अर्धा चमचा आपल्याला चिली फ्लेक्स लागणार आहे यामध्ये. तर खूप कमी मसाल्यांमध्ये होणारी ही भाजी आहे आणि चवही त्याची खूप वेगळी लागते. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे यामध्ये. आता हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, खूप जास्त शिजवायचे नाही, भाज्यांमध्ये मिक्स करून आपल्याला हे मसाले मिक्स करून घ्यायचे आहे. आणि फक्त एक दोन मिनिट आपल्याला जे कॉर्नफ्लॉवर आहे ना ते शिजवण्यासाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे दोन मिनटं. तर बघा इथे दोन मिनटं झालेली आहे. भाजी तर आपली ऑलरेडी शिजलेलीच होती थोडीशी, आणि थोडीशी आपण यामध्ये दोन ते तीन मिनटं शिजवून घेतलेली आहे. म्हणजे भाजी पूर्ण आता आपली व्यवस्थित शिजलेली आहे. तर वरतून आपल्याला शेवटी चीज की टाकून टाकायचं आहे किसून.
तर इथे तुम्ही थोडेसे तुकडे पण टाकू शकता, तुमच्याकडे जर किसून टाकायचं नसेल किंवा तुमच्याकडे पीस असतील ना चीजचे, ते तुम्ही तुकडे टाकू शकता यामध्ये. तर अशा प्रकारे आपली व्हाईट सॉस ब्रोकोली सुद्धा तयार झालेली आहे. करायलाही खूप सोपी होती, झटपट होणारी अशी मी पहिल्यांदाच केली, पण खूप सुंदर लागती लागलेली आहे. तर आमच्या घरात तर पहि सगळ्यांना खूप आवडली. तर आपली आता ही तिसरी जी रेसिपी आहे ती आहे ब्रोकोलीचं सूप. तर त्यासाठी इथे मी पाव किलो ब्रोकोली घेतलेली आहे. ती सुद्धा त्याच पद्धतीने मिठाच्या पाण्यात ठेवली होती आणि स्वच्छ आपली दहा मिनिटं भिजत ठेवली होती आणि त्यानंतर आपल्याला ती पाण्यातून काढून घ्यायची आहे. एक कांदा लागणार आहे, एक टोमॅटो घेतलेले आहे, एक हिरवी मिरची, सात ते सात लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, पाव चमचा काळी मिरी, एक दालचिनीचा तुकडा, तेजपत्त्याची दोन पानं मी घेतलेली आहे. इथे मी दुधावरची आपल्या घरच्याच दुधावरची साय घेतलेली आहे, फ्रेश क्रीम, आणि त्यानंतर आपल्याला दोन चमचे इथे बटर लागणार आहे. तर एवढं साहित्य आपल्याला त्यासाठी लागणार आहे. तर आता इथे आपण सर्वात आधी अर्ध बटर आधी सुरुवातीला वापरायचं आणि अर्ध आपल्याला शिल्लक ठेवायचं आहे. जे राहिलेलं बटर आहे ना ते आपल्याला नंतर यूज करायचं आहे. तर बटर थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला आणि हे कमी गॅसवरच बटर गरम करायचं, नाही तर बटर हे लवकर जळतं. आणि त्यामध्ये आपल्याला हे एक जी मिरची घेतली होती, आलं लसूण, हे आपल्याला बटरमध्ये तळून घ्यायचं आहे. हे सुद्धा सूप तुम्ही थंडीमध्ये पिऊ शकता. आठवड्यातून एकदा जरी ब्रोकोलीचं सूप पिलं ना तर खूप हेल्दी असं सूप आपल्याला आपलं तयार होतं. तर आता त्यानंतर आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा थोडासा आपल्याला परतवून घेतला की त्यानंतर आपल्याला लगेचच यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. करायलाही खूप जास्त वेळ लागत नाही, झटपट असं सूप हे आपलं तयार होतं. जसं तुम्ही टोमॅटोचं किंवा गाजराचं करता, बीटचं करता, त्याच पद्धतीने आपल्याला ह्या सूपला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. आणि सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे सूपसुद्धा मी बनवलेले आहे. तर गाजरचं सूप, गाजरचं नाही सॉरी टोमॅटोचं स बनवलेलं आहे, मंचाव सूप बनवलेलं आहे, भोपळ्याचं सुद्धा बनवलेलं आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारचे सूप बनवलेले आहेत. तर तुम्ही ते व्हिडिओ माझे चॅनलवर जाऊन नक्की बघा. आणि जे माझे व्हिडिओ असतात ना, अगदी घरच्याच साहित्यात मी हे तुम्हाला रेसिपी दाखवते, म्हणजे तुम्हाला वेगळं मार्केटमधून काही आणण्याची सुद्धा गरज नाही. जे तुमच्या घरात उपलब्ध असतात ना तर त्यामध्येच हे मी तुम्हाला रेसिपी बनवून दाखवते. आता ह्या भाज्या भाजी मी त्यामध्ये टाकून घेतलेली आहे, थोडीशी परतवली. त्यानंतर आपल्याला चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून आपल्याला फक्त एक पाच मिनिटं झाकून ठेवून घ्यायचं आहे आणि भाजी ही वाफवून घ्यायची आहे. खूप जास्त शिजवायची नाही, फक्त त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला पाच मिनिटं वाफवून घ्यायची आहे भाज्या. तर आता इथे ब्रोकोली थोडीशी वाफलेली आहे आणि शेवटी आपल्याला त्यामध्ये थोडेसे काजू घातले, पाच सहा मी काजू घेतलेले आहे. तर काजूमुळे सुद्धा घट्टपणा तर येतोच सूपला, पण भा सूपची चव सुद्धा खूप छान लागते.
आता हे सगळं साहित्य मी थंड केल्यानंतर मिक्सरला दळून घेतलं आहे आणि त्याच त्यामध्ये आपल्याला जी फ्रेश क्रीम आपण घेतली होती ना तर ती टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर जे शिल्लक आपलं जे बटर राहिलं होतं ना तर ते सुद्धा यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर असं दळून जर ब-, बटर दळून टाकलं ना तर वेगळाच अशी टेस्ट येते, ब-, क्रीमी अशी टेस्ट येते सूपला. वेग-, वेगळ्या पद्धतीने जरा मी तुम्हाला इथे बनवून दाखवलेलं आहे. तर ही सुद्धा पद्धत तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ माझे लोकांना शेअर करा, म्हणजेच चांगले चांगल्या रेसिपी लोकांपर्यंत माझ्या पोहोचतील. तर अशा प्रकारे आता त्याच कढईमध्ये मी हे वाटलेलं वाटण आहे ना ते टाकून घेतलेलं आहे आणि त्याच मिक्सरच्या भांड्यात कोमट पाणी टाकून मिक्सरचं भांडं पण धुवून त्यामध्ये टाकलेलं आहे. पाणी मात्र आपल्याला इथे कोमट किंवा गरमच घ्यायचं आहे, थंड पाणी अजिबात आपल्याला वापरायचं नाही, नाहीतर आपलं जे सूप बनवलेलं आहे त्याची चव जाईल, पानचट लागतं. गरम पाण्याचाच इथे आपल्याला वापर करायचा आहे. आता तुम्हाला इथे किती घट्ट पातळ आहे ना त्यानुसार इथं पाण्याचा तुम्ही वापर करा. तर मला इथे थोडंसं घट्ट हवं होतं तर मी इथे घट्ट केलेलं आहे, तुम्ही यापेक्षा यामध्ये पातळ करू शकता. आणि त्यानंतर आपल्याला इथे काही जे मसाले राहिले होते ना, काळी मिरी पावडर आणि दालचिनीचा तुकडा आणि तेजपत्ता, तर हे वरतून आपल्याला टाकायचे आहे हे मसाले. हे आपल्याला काही खायचे नाही, फक्त त्याचा सुगंध येण्यासाठी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे. एक पाच मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे उकळून. तर अशा पद्धतीने आपलं झटपट होणारं सूप आपलं हे ब्रोकोलीचं तयार झालेलं आहे. शेवटी त्यावर आपल्याला फ्रेश क्रीम अशी गार्निशिंग करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपलं हे ब्रोकोलीचं सूपसुद्धा तयार झाले आहे. तिन्ही रेसिपी आपल्या तयार झालेल्या आहे आणि तिन्ही रेसिपीपैकी तुम्हाला कुठली रेसिपी सर्वात जास्त आवडली हे मला कमेंट करून मात्र नक्की करा. हिवाळ्यात असं ब्रोकोलीचं सूप तुम्ही नक्की करून बघा. टिफिनसाठी ही व्हाईट सॉसची ब्रोकोली ही नक्की करून बघा आणि जी आपली दही मसाला ब्रोकोली आहे ना ती सुद्धा करून बघा. तिन्ही रेसिपी अतिशय सुंदर आहे आणि खायला तर खूप अप्रतिम अशा रेसिपी झाल्या होत्या. तर अशा प्रकारे ह्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की कळ-, कळवा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Thank you.